कुटासा ते पिंपळोद रस्त्याचे खड्डीकरण व डांबरीकरण करण्याबाबत आमदार अमोल मिटकरी यांना कुटासा येथील शेतकऱ्यांनी निवेदन दिले.
माझं मूळ गाव या जिल्ह्यात कुटासा नावाचं गाव आहे. त्या भागात खारपान पट्ट्यातील शेतकरी शेतरस्ते असतील किंवा पाणंद रस्ते असतील या त्रासामुळे गेल्या अनेक वर्षांपासून जसे त्रस्त आहेत, तसे वन्यजीवांच्या हैदोसापासून सुद्धा त्रस्त आहेत. त्यामुळे कुटासा ते पिंपळोद रस्त्याची मागणी करण्याकरता आज माझ्या गावातले हे सर्व महत्त्वाचे शेतकरी आलेत. मी या संदर्भातला रस्ता अगोदरच तीन कोटी रुपयासाठी प्रस्तावित केलेला आहे. लवकरच त्याचा पाठपुरावा करून कुटासा पिंपळोद रस्ता लवकरात लवकर करण्यासाठी कटिबद्ध आहे. त्यामुळे हे निवेदन मी आनंदानं स्वीकारून या सर्वांसहित तुम्हालाही नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.